नमस्कार, मी Prashant Kadam. मित्रांनो, आजची जी तारीख आहे 18 डिसेंबर 2023 ही देशाच्या संसदीय इतिहासातली ऐतिहासिक तारीख म्हणावी लागेल, कारण आज एका दिवसामध्ये 78 खासदार निलंबित करण्यात आलेले आहेत. राज्यसभेमध्ये 45 आणि लोकसभेमध्ये 33 असे एकूण 78 खासदार एका दिवशी निलंबित करण्यात आलेले आहेत. आणि त्यातही जर परवा दिवशी शुक्रवारी निलंबित झालेल्या खासदारांची संख्या पकडली जी 14 आहे, तर ही संख्या पोहोचते 92 वरती. म्हणजे आत्ताच्या या क्षणाला 92 खासदारांना हे अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्यात आलेलं आहे. lok sabha आणि राज्यसभेची जर आपण एकूण सदस्य संख्या बघितली तर त्याच्या 10% पेक्षा जास्त खासदार एका वेळी निलंबित झालेले आहेत. आणि ऐतिहासिक आहे, ऐतिहासिक याच्यासाठी की देशाच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं निलंबन आजवर कधीही झालेलं नाहीये. थोडेफार आकडे मी जरा इतिहासात बघत होतो तेव्हा लक्षात आलं, राजीव गांधींच्या काळामध्ये अशा पद्धतीने जी कारवाई झालेली होती तेव्हा 63 खासदारांचं निलंबन झालेलं होतं. तेव्हा इंदिरा गांधींच्या हत्येबाबतचा जो ठक्कर कमिशनचा रिपोर्ट आहे तो सभागृहामध्ये आलेला होता आणि त्यावेळी झालेल्या गोंधळामध्ये 63 खासदार निलंबित झालेले होते. त्याच्यानंतर आत्ता 78 खासदार निलंबित झालेले आहेत आणि ही संख्या जी आहे ती आत्ताच्या आपल्या संसदीय रेकॉर्डनुसार सगळ्यात मोठी आहे.
Are these suspended MPs from the Rajya Sabha and Lok Sabha. They are sitting at Makar Dwar outside the
काय नेमकं कारण आहे मित्रांनो? 13 डिसेंबरला जी घटना घडली, संसदेमध्ये काही युवक घुसखोरी करून गेले आणि सभागृहाच्या एकूण सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला, त्याच्या संदर्भातली मागणी हे सगळे विरोधक करत होते. काय म्हणणं होतं त्यांचं? त्यांचं म्हणणं होतं की या सगळ्या संदर्भात गृहमंत्री amit shah यांनी स्वतः सभागृहामध्ये येऊन निवेदन द्यावं, त्यांनी बोलावं आणि या सगळ्या प्रश्नावरती चर्चा घडवून आणावी. दोन या त्यांच्या मागण्या होत्या, पण सरकार किंवा सत्ता पक्ष जो आहे तो ही मागणी ऐकायला तयार नाहीये. त्यांचं स्पष्टीकरण काय आहे? lok sabha सचिवालयानं किंवा lok sabha अध्यक्षांनी हे म्हटलं की संसद सचिवालयाची जी सुरक्षा आहे ती पूर्णपणे lok sabha सचिवालयाच्या अंतर्गत असते आणि हा जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्याबद्दलची सगळी जबाबदारी जी आहे ती आमची आहे. सरकार सचिवालयाच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही आणि त्यामुळं या घटनेबद्दल गृहमंत्र्यांना जबाबदार धरणं किंवा त्यांच्या निवेदनाची अपेक्षा करणं हे योग्य नाही असं lok sabha अध्यक्ष सांगतात. मग यासाठी काही इतिहासातल्या घटना पण त्यांनी काढून सांगितल्या की याच्या आधी सुद्धा काही जेव्हा सुरक्षेच्या बाबतीत काही तुरळक गोष्टी घडलेल्या होत्या तेव्हा सुद्धा कधी गृहमंत्र्यांनी निवेदन जे आहे ते दिलेलं नव्हतं. आणि सरकारनं तर अगदी आकडा काढलाय की 40 घटना अशा पद्धतीच्या याच्या आधी पण घडलेल्या होत्या आणि त्यामुळं त्यावेळी जर गृहमंत्र्यांनी निवेदन दिलेलं नव्हतं तर मग आत्ता पण निवेदन द्यायची गरज नाहीये. आणि त्या सगळ्या कारणामुळं आज हा गदारोळ झाला. लोकसभेमध्ये पहिल्यांदा 33 खासदारांचं निलंबन झालं. ती बातमी येते ना येते, सगळे आम्ही आकडे मोजतोय ना मोजतोय, तोपर्यंत काही मिनिटांनी पुन्हा एक बातमी येते आणि राज्यसभेतला हा आकडा समोर येतो. राज्यसभेमध्ये 45 खासदारांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि नावं सुद्धा बघा तुम्ही, अगदी लोकसभेमध्ये वेगवेगळ्या पक्षांचे गटनेते सुद्धा निलंबित करण्यात आलेले आहेत. अधीर रंजन चौधरी काँग्रेसचे गटनेते, त्याच्यानंतर DMKचे आहेत TR Balu, त्याच्यानंतर तृणमूल काँग्रेसचे सौगत रॉय, अशा सगळ्या दिग्गजांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि राज्यसभेमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. रणदीप सुरजेवालापासून जयराम रमेश यांच्यापासून अनेक खासदार आहेत. या सगळ्या खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. KC Venugopal आहेत. त्यामुळं निलंबनाची ही जी परंपरा आहे ती अशा पद्धतीनं पुढे नेऊन सरकार नेमकं काय साधू पाहत आहे. 2004 ते 14 या 10 वर्षांच्या UPAच्या काळामध्ये साधारणपणे 54 खासदारांचं निलंबन झालेलं होतं. पण हीच आकडेवारी जी आहे ती 2014 पासून आत्तापर्यंत जवळपास 150च्या आसपास गेलेली आहे. आणि हे आत्ताचे आकडे जर त्याच्यामध्ये टाकले आपण तर कदाचित हा आकडा जो आहे तो 200च्या आसपास जाऊ शकतो. त्यामुळं निलंबन करण्याचा अधिकार जो आहे तो सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी अध्यक्षांना असतो. सभागृह सुरळीत चालावं यासाठी अनेकदा ते पाऊल उचलावं लागतं. पण अशा पद्धतीनं वारंवार आणि जेव्हा काही विरोधक मागणी करतायत तेव्हा त्यांच्या मागणीला प्रतिसाद न देता अशा पद्धतीनं निलंबन करणं ही खरोखर लोकशाहीच्या दृष्टीनं चिंतेची बाब आहे. आणि त्यामुळे एक नवीन पॅटर्न तयार होतोय का निलंबनाचा, हे देखील आपण बघायला पाहिजे. मागच्या वेळी बघा, दिल्लीच्या संदर्भातलं एक विधेयक राज्यसभेत येणार होतं. आम आदमी पक्षाचे संजय सिंग जे सर्वाधिक आक्रमक चेहरा आहेत त्यांचं निलंबन करण्यात आलं, जेणेकरून त्या विधेयकावरती बोलण्याची संधीच त्यांना मिळाली नाही. रजनी पाटील, काँग्रेसच्या रजनी पाटील आहेत, महिला खासदार आहेत, त्यांनी मागच्या वेळी जे राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती चर्चा सुरू होती त्यावेळी विरोधक गोंधळ करत होते, त्याचा व्हिडिओ काढला म्हणून त्यांचं निलंबन झालं. एरवी निलंबन जे आहे ते त्या अधिवेशनापुरतं असतं, पण रजनीताईंचं निलंबन जे आहे ते त्याच्यानंतर सुद्धा काही काळ चालू राहिलं आणि त्यांना बराच काळ संसदेमध्ये प्रवेश सुद्धा करता आला नाही. खासदारांचं निलंबन झाल्यानंतर त्यांना सभागृहामध्ये प्रवेश करता येत नाही. संसदेच्या समित्यांवरती सुद्धा त्यांना त्या बैठकांना जाता येत नाही जोपर्यंत त्यांचं निलंबन आहे. त्यांचे वेतन भत्ते जे आहेत ते सुद्धा स्थगित होत असतात आणि त्यामुळं हा जो एक निलंबनाचा एक मोठा पॅटर्न सध्या देशामध्ये दिसतोय. आणि त्यातही आत्ताचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघा की चूक कुणाची आहे. नवी संसद बांधली तुम्ही, नव्या संसदेच्या सगळ्या वैशिष्ट्यांचं गुणगान झालं, पण जरी संसद नवी असली तरी कामकाज मात्र जुन्याच पद्धतीनं होताना दिसते. कुठल्या गोष्टी बदललेल्या नाहीयेत, कारण विरोधकांचा गोंधळ चालू आहे, निलंबनाची परंपरा देखील चालू आहे. संसदेच्या सुरक्षेसारखा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, पण त्याच्यावरती सभागृहामध्ये गृहमंत्री बोलत नाहीयेत. पण हेच गृहमंत्री खाजगी टीव्हीला मात्र मुलाखती देत आहेत. amit shah एका खाजगी वाहिनीला मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की हा घडलेला प्रकार जो आहे तो गंभीर आहे, पण विरोधकांनी याच्यामध्ये राजकारण करू नये. आता सुरक्षेबद्दलचे प्रश्न विचारणं म्हणजे राजकारण आहे का? प्रत्येक वेळी काहीही तुम्हाला प्रश्न विचारले की ते राजकारण करणं होतं का? हा देखील याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यावेळी मग हे सांगितलं जातंय की या सगळ्या प्रकाराबद्दल कमिटी नेमण्यात आलेली आहे, ती कमिटी संसदेच्या सुरक्षेचा आढावा घेईल, त्याच्यानंतर काही पुढं पावलं टाकून नवीन उपाय आणले जातील. हे सगळं ठीक आहे, पण हे तुम्ही सभागृहाच्या बाहेर बोलू शकता, खाजगी टीव्हीला बोलू शकता, मग सभागृहामध्ये बोलण्यावरती किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला एवढी त्याच्यामध्ये लाज कसली वाटते? मणिपूरच्या मुद्द्यावरती सुद्धा हाच मुद्दा होता. मागच्या अधिवेशनात जो गोंधळ झालेला होता, पंतप्रधानांच्या निवेदनाची मागणी विरोधक करत होते, तेव्हा देखील भाजपनं हेच सांगितलं की याच्या आधी ज्या घटना झालेल्या होत्या त्याच्यामध्ये कुठलेही गृहमंत्री किंवा पंतप्रधान बोललेले नव्हते, त्यामुळं याही वेळी गृहमंत्रीच उत्तर देतील. त्यामुळं त्या सगळ्या चर्चेमध्ये केवळ गृहमंत्री बोलले. पंतप्रधानांनी बोलावं याच्यासाठी अविश्वास प्रस्ताव विरोधकांना आणावा लागला आणि त्या अविश्वास प्रस्तावाच्या चर्चेवरती मग पंतप्रधान बोललेले होते. आता सुद्धा दोनच मागण्या आहेत, गृहमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणावरती बोलावं आणि चर्चा घडवून आणावी, पण ती चर्चा जी आहे ती करायला सरकार तयार नाहीये. आणि एका वेळी इतक्या खासदारांचं निलंबन झालेलं आहे, 78 खासदार एका दिवशी आणि कालचे पकडले तर 92. म्हणजे खरं तर लोकसभेच्या एकूण कामकाजामध्ये कोरमची एक व्यवस्था असते की तेवढा कोरम पूर्ण झाल्याशिवाय सभागृहाचं कामकाज करता येत नाही. पण आता उलट्या बाजूने विचार करा की राज्यसभेसारख्या सभागृहामध्ये जर तुम्ही एका दिवशी म्हणजे तिथं जी सदस्य संख्या आहे त्याच्यापेक्षा जवळपास 17-18% खासदार जर निलंबित होत असतील तर तुम्हाला कोरमसाठी जशी आवश्यक संख्या लागते तशी निलंबनासाठी सुद्धा मग एक मर्यादा घालून देण्याची वेळ आलेली आहे का? कारण इतक्या मोठ्या संख्येने जर विरोधकांचे खासदारच तिथं उपस्थित नसतील तर अशा वेळी सभागृहाचं कामकाज मनमानी पद्धतीनं चालवण्याचा अधिकार, हक्क जो आहे तो सत्ताधाऱ्यांना मिळणार नाही का? आत्ताच्या या अधिवेशनामध्ये पण काही महत्त्वाची विधेयकं जी आहेत ती प्रलंबित आहेत, ज्याच्यामध्ये न्यायसंहिता विधेयक जे आपलं इंडियन पिनल कोड आहे ते बदलून एक आमूलाग्र क्रांती करणार अशा पद्धतीचं न्यायसंहिता विधेयक येत आहे. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनच्या आयुक्तांची नियुक्ती कशा पद्धतीनं व्हावी त्याच्या संदर्भातलं एक विधेयक जे आहे ते या अधिवेशनामध्ये मंजूर होणं बाकी आहे. आणि अशा वेळी जर इतक्या मोठ्या संख्येनं विरोधकांचं निलंबन होणार असेल तर त्याच्या पाठीमागं काही वेगळे डाव आहेत का हे पण बघायला पाहिजे. आणि विरोधक जी मागणी करतायत त्याच्यामध्ये चर्चेनं मार्ग जो आहे तो नक्कीच निघू शकतो, पण तो का काढला जात नाहीये? तुम्ही आठवून बघा, भाजपच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा 2Gच्या मुद्द्यावरून JPCची मागणी होत होती तेव्हा संपूर्ण अधिवेशन वाया गेलेलं होतं आणि त्याचं समर्थन त्यावेळी भाजपचे अरुण जेटली आणि इतर नेते करत होते. त्यांचं म्हणणं होतं की डिस्रप्शन, गोंधळ घालणं हा सुद्धा विरोधकांचा एक अधिकार आहे, संसदीय आयुध आहे आणि सभागृह चालवणं ही सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे. म्हणजे त्यावेळी सत्ताधाऱ्यांच्याकडे बोट दाखवलं जात होतं. मग तशाच पद्धतीनं आता या मुद्द्यावरती जर एक साधी मागणी होते तर त्याच्यावरून निलंबनाचं हे हत्यार का उचललं जातंय आणि रेकॉर्ड ब्रेक पद्धतीनं इतक्या मोठ्या संख्येनं एकाच दिवशी खासदारांचं निलंबन होणं ही सुद्धा चिंताजनक बाब आहे. आता सुरक्षेच्या बाबतीत ज्या चुका झाल्या त्याच्याबद्दल जाब विचारले जात नाहीयेत. भाजपच्या ज्या खासदारांनी पास दिला त्यांची कुठलीही चौकशी अद्याप झालेली नाहीये. अर्थात खासदारांना या सगळ्या संदर्भात जबाबदार धरणं चुकीचं नाहीये, पण किमान त्यांची चौकशी तरी होणं गरजेचं होतं, ते बाजूला राहिलेले आहेत. आणि निलंबनाच्या बाबतीत मात्र विरोधकांच्या वरती अशा पद्धतीनं कुऱ्हाड उगारली जाते. याच्या आधी रमेश बिधुरी ज्यांनी सभागृहामध्ये अपशब्द वापरलेले होते, जे शब्द मी तुम्हाला इथं सांगू शकत नाही, अशा शब्दांनी तुम्ही एका मुस्लिम खासदाराला संबोधन करता, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होत नाही. इतर भाजपचे जे खासदार आहेत त्यांचं सुद्धा निलंबन होत नाही. पण जेव्हा विरोधकांच्यावरती वेळ येते तेव्हा मात्र इतक्या मोठ्या संख्येने ही कारवाई होताना दिसते. त्यामुळं 18 डिसेंबर 2023 ही तारीख देशाच्या संसदीय इतिहासामध्ये लक्षात ठेवली जाईल. एकाच दिवशी 78 खासदारांचं निलंबन. तुम्हाला काय वाटतं नेमकं या सगळ्याबद्दल? ही कारवाई सरकारची योग्य आहे का? कमेंट्समध्ये कळवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.